ड्रॉपबॉक्सची कथा ही केवळ तंत्रज्ञानाची नाही, तर एका छोट्या अडचणीवरून उभ्या राहिलेल्या जागतिक क्रांतीची आहे. MITमधून ग्रॅज्युएशन करणारा ड्र्यू ह्युस्टन एकदा बस प्रवासात असताना त्याला लक्षात आलं की त्याचा USB drive घरी राहिला आहे. त्या क्षणाची झालेली चिडचिड त्याने एका मोठ्या संकल्पनेत रूपांतरित केली. फाईल्स कुठेही, कधीही, कोणत्याही डिव्हाइसवरून ॲक्सेस करता याव्यात या विचारांनी ड्रॉपबॉक्सचा जन्म झाला. या स्वप्नाला प्रत्यक्षात आणण्यासाठी त्याने मित्र आरश फरदोसीसोबत हातमिळवणी केली आणि एक सुरक्षित, जलद व वापरण्यास सुलभ असा क्लाउड स्टोरेज प्लॅटफॉर्म उभारण्याचा निर्धार केला. त्या काळात फाईल साठवण्यासाठी पेनड्राईव्ह, CD किंवा ईमेल अटॅचमेंट्सवरच अवलंबून राहावं लागायचं. क्लाउड स्टोरेज ही संकल्पनाच अनेकांसाठी नवी होती. सुरुवातीला गुंतवणूकदारांनी या कल्पनेला फारसं महत्त्व दिलं नाही. पण ड्र्यूने हार मानली नाही. त्याने इंटरनेटवर ड्रॉपबॉक्सचा एक साधा व्हिडिओ डेमो टाकला आणि काही दिवसांतच लाखो लोकांनी साईनअप केलं. याच क्षणापासून ड्रॉपबॉक्सचा प्रवास झपाट्याने पुढे गेला. काही वर्षांतच ड्रॉपबॉक्सने कोट्यावधी वापरकर्ते मिळवले. त्यांच्या मॅजिक पॉकेट तंत्रज्ञानामुळे फाईल्स अधिक वेगाने व सुरक्षितपणे साठवणं शक्य झालं. पुढे त्यांनी AI आधारित सुविधा, युनिव्हर्सल सर्च आणि टीम कोलॅबोरेशनसाठी नवनवीन साधने विकसित केली. आज ड्रॉपबॉक्स अब्जावधी डॉलरच्या व्यवसायात परिवर्तित झाला आहे आणि जगभरातील लाखो लोकांच्या दैनंदिन कामकाजाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. ही कथा बदलापूरच्या तरुणांसाठी एक मोठा धडा आहे. आपलं शहरही आता डिजिटल इंडियाच्या प्रवासाचा भाग बनत आहे. इथले अनेक तरुण तंत्रज्ञान स्टार्टअप्स आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं भविष्य घडवण्याच्या संधी शोधत आहेत. ड्रॉपबॉक्सचा प्रवास सांगतो, कोणतीही छोटी समस्या दुर्लक्ष करू नका, त्या समस्येतच मोठ्या उपायाची बीजं दडलेली असतात. तुमच्याकडे एखादा नवा आयडिया आला तर तो फक्त कल्पना म्हणून सोडून देऊ नका. थोडा धाडस, योग्य प्रयत्न आणि सातत्याने काम केल्यास तोच आयडिया तुम्हाला आणि आपल्या बदलापूरला जागतिक स्तरावर पोहोचवू शकतो. तंत्रज्ञानाकडे केवळ वापरण्याचे साधन म्हणून न पाहता समाजाच्या गरजांना उत्तर देणारं शक्तिशाली माध्यम म्हणून पहा. बदलापूरच्या प्रत्येकाने नव उद्योजक, इनोव्हेटर किंवा क्रिएटर म्हणून पुढे यावं आणि आपल्या शहराचं नाव तंत्रज्ञानाच्या नकाशावर कोरावं, हीच खरी प्रेरणा ड्रॉपबॉक्सच्या या प्रवासातून घ्यावी.